नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण उन्हाळी वाळवणमध्ये बनवणार आहोत Math Mugache Sandge किंवा वडे म्हणतो आपण. तर तुमच्याकडे काय म्हणतात तसं नक्की कमेंट करा. तर हे वडे जे आहे आपण वर्ष ते दोन वर्ष साठवून ठेवू शकतो. भाजीला काही नसेल तर झटपट बनवायला ही छान अशी ऑप्शन आहे आपल्याला. तर घरात पाहिजे ही पारंपरिक रेसिपी आहे, चवीलाही खूप छान. पातळ भाजी करा, मसाली करा किंवा कांदेवडे करा आवडीप्रमाणे. तर चला मग कशी बनवायचे हे सांडगे बघूया. तर इथे मी एक किलो मठाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मिक्स डाळीचेही करू शकतात. इथे मी मस्त घरगुती आमच्या गावरानी डाळी आहे, ह्या डाळी घेतलेल्या आहे. डाळी आपल्याला स्वच्छ पाच सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून याचा वास वगैरे येत नाही आणि सगळा फेस निघून जातो आणि डाळी छान मस्त भिजल्या जातात. तर इथे मी डाळी आता पाच तास भिजून घेणार आहे. चार ते पाच तासात छान भिजल्या जातात ह्या. आणि जास्त उन्हाळा नसेल, कडक उन्हाळा नसेल तर त्यावेळी थोडा वेळ लागतो, सहा सात तास भिजवल्या तरी चालतात. इथे मी आता उन्हाळा आहे कडक, एप्रिलचा महिना चालू आहे, तर आपण इथे छान असा पाच तास डाळी भिजून घेतल्या. त्यानंतर याचं पाणी निथळून घ्यायचं. पुन्हा या पाच सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे. बघा, चाळणीमध्ये ठेवल्या दोघी डाळी स्वच्छ धुवून आणि मस्त पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपण चक्कीवर पण दळू शकतो. मी इथे घरीच मिक्सरमध्ये दळून एका भांड्यामध्ये हे पीठ मस्त बघा काढून घेतलेलं आहे. मस्त बारीक असं वाटलेलं आहे. थोडंसं हलकंसं रवाळ ठेवायचं. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून तिचंही पाणी निथळून घेतलेलं आहे. इथे दोन तीन चमचे आपल्याला बडीशोप घ्यायची आहे, चार चमचे ओवा, चार चमचे जिरं, पाच सहा चमचे लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, पाऊण चमचा हिंग, पस्तीस ते चाळीस लसूण पाकळ्या आणि दीड ते दोन इंच आलं साल काढून तुकडे करून घेतले. इथे आपण जिरं, ओवा आणि बडीशोप हे मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीरचंही वाटण तयार केलेलं आहे. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. इथे आपली डाळ मस्त वाटलेली आहे. आता त्यावर आपण सगळा हा मसाला टाकून घ्यायचा. जिरं, ओवा, बडीशोपचं वाटण टाकून घ्यायचं आहे. बघा, आवडीप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे मी टाकत आहे हिंग, तर पाऊण चमचा हिंग आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लाल मिरची पावडर टाकायची आहे आवडीप्रमाणे, तिखट तुम्ही कितपत खाता त्याप्रमाणे. इथे मी चार पाच चमचे घेतलेली होती घरगुती नवी लाल मिरची पावडर. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं होतं ते टाकून घेतलं. तुम्ही हाताने वडे तोडणार असाल तर कोथिंबीर बारीक कापून टाकली तरीही चालतात. इथे मी झारून करणार आहे, त्यामुळे मी पेस्ट करून घेतली. सगळं आपण टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता हे आपण एक दीड पळी ना तेल टाकायचं लाल मिरची पावडरवर, म्हणजे छान रंग येतो त्याला. आणि नंतर लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर छान असं एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव छान होतं. आणि चवीप्रमाणे आपल्याला बघून घ्यायचं आहे मीठ कमी जास्त आहे का. खूप टाकायचं नाही मीठ, कारण वाळल्यावर ना खार जास्त सुटतो, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकायचं आहे.
तर इथे मी मस्त हाताने हे सगळं मस्त फेटून घेते, छान मिक्स करून घेते बघा. तुम्ही चमच्यानेही करू शकतात. आणि इथे तुम्हाला जास्त असा लालसर रंग हवा असेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर पण वापरू शकतात. इथे मी मस्त मिक्स करून घेतलं. थोडं आपण हे टेस्ट करून बघूया. इथे मी थोडी अजून उरलेली लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि मस्त परत मिक्स करून घेतलेलं आहे. छान छान झालेलं आहे बघा हे वड्यांचं पीठ. हे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, याचं थालीपीठ किंवा भजेही करून छान लागतात. तर इथे आपलं हे वड्यांचंच म्हणजे सांडग्यांचं पीठ तयार आहे. आता आपण गच्चीवर जाऊया. प्लास्टिकचा पेपरवर आपण हे वडे झारून घेणार आहोत. तुम्ही हाताने तोडून करू शकतात. तर बघा असा झारा येतो वड्यांचा. तर त्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकायचं आणि हाताने असं आपल्याला झारून घ्यायचं आहे वडे. सगळे वडे मस्त असे पटपट झारल्या जातात. झारून केले की अगदी पटकन होतात बघा. आणि भाजी लवकर शिजते, त्यामुळे मी झारूनच करते. तर असे हे सगळे मस्त उन्हामध्ये आपण वाळून घ्यायचे आहे हे सांडगे. तर दोन दिवस मस्त उन्हात ठेवले की छान कडकडीत वाळल्या जातात हे. इथे आपण सगळे सांडगे असे मस्त झारून घेत आहोत बघा. आणि मस्त आता आपल्याला हे दोन दिवस वाळवायचे आहे. छान रंग येतो आणि खायलाही खूप छान लागतात. याचं पीठ पण खायला खूप छान लागतं. आता हे आपण दोन दिवसानंतर वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कसे होतात. इथे मी नवी मिरची वापरलेली आहे आणि त्यामुळे रंग छान येतो बघा. वाळल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे बघा, संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते हे वाळल्यानंतर किती छान झालेले आहे. अजून दुसऱ्या दिवशी पण मी वाळून घेणार आहे, म्हणजे दोन दिवस मी हे कडकडीत उन्हात वाळून घेते. त्यानंतर हे काढून घेते आणि आपल्या कुठल्याही हवाबंद डब्यात म्हणा किंवा बरणीत हे भरून ठेवायचे. तर इथे असे हे सांडगे तयार आहे मस्त. याची आपण भाजी बनवूयात. तुम्हाला नंतर कधीतरी रेसिपी मी नक्की इथे अपलोड करेन यूट्यूबला. तर ह्या इथे आपले हे सांडगे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.